नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सध्या राज्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणुकीची लगबग सध्या सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार हा कसा निवडून येईल आणि निवडून कसा आणला जाईल याकडे मात्र कल सध्या लागलेला आहे. गाव असेल, गावखेडा असेल, या गावखेड्याकडे मोठ्या प्रमाणात प्रचाराची यंत्रणा राबवली जाते आणि आपल्या पक्षाचा उमेदवार कसा निवडून यायला याकडे मात्र सर्वांचं लक्ष गेलेलं आहे. या अनुषंगाने रांजणी पंचायत समिती गट जे गण जे आहे या गणातून काही उमेदवार आहेत, उमेदवारचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पहिल्या सर्वप्रथम त्यांच्याकडून आपण त्यांचा अल्प परिचय या ठिकाणी घेणार आहोत, कारण आम- एखादा उमेदवार नौका असेल तर त्याचा परिचय जनतेला पण कळाला पाहिजे की ते उमेदवार नेमके कोण आहेत, प्रतिनिधी कोण आहे, त्याचं प्रतिनिधित्व काय आणि त्याचं विकासाचं काम काय आहे, सामाजिक काम काय केलं, या अनुषंगाने आपण परिचय करणार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल की आपण सध्या ही निवडणूक लागत आहे, हा राजकारणाचा पिंड आपल्या पहिल्यापासून घरात होता की आता तुम्ही या राजकारणामध्ये पहिले पाऊल आहे?
नाही, मी गोविंद पवार.
हम्म.
राजकारणाचा माझा कसलाही पिंड नाही.
हम्म.
तसं पाहिलं तर मी दोन हजार चार ते दोन हजार बारा हे पैलवानकी क्षेत्रामध्ये खूप दिवस होतो आणि सगळ्यात महत्त्वाची माझी ओळख म्हणजे मी एक वारकऱ्याचा मुलगा आहे आणि हे करत असताना मी पैलवानकी क्षेत्र सोडल्यानंतर ह्या दहा बारा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये मी सामाजिक कामं आपल्या भागामध्ये किंवा म्हण किंबहुना तालुक्यामध्ये जेवढे माझ्याच्याने शक्य होईल तेवढे करत असतो.
हम्म. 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 सामाजिक कार्यक्रम तुम्ही काय काय केले आणि तुम्ही जे आता उभं राहिलाय, तुम्ही स्वतः उभं राहिलाय की उत्स्फूर्तपणे लोकांनी तुम्हाला उभे करण्यासाठी प्रवृत्त केले?
आत्तापर्यंत पाहिलं तर तसं मी खूप हॉस्पिटलचे असतील, छोटे छोटे सामान्य जनतेचे काय कामच काय असतील, हॉस्पिटलची कामं असतील, कुणाची शाळेची कामं असतील किंवा डोळ्याचे शिबिर असतील.
हम्म. हम्म. डोळ्याचे. हम्म.
आपण आपल्याला तर सगळ्यात जास्त म्हणजे मी एक वेगळा कार्यक्रम उपक्रम राबवलेला तो बघितला असेल. गेल्या तीन वर्षापासून ज्यांना कोणाला ग गोरगरिबांना कारखान्याची साखर भेटत नाही अशा गरीब लोकांची दिप दिवाळी गोड करण्यासाठी मी एक साखरेचा उपक्रम तीन वर्षापासून राबवत आहे.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
असे बरेच छोटे छोटे उपक्रम जेवढे लोकांना आणि माझ्या माहितीप्रमाणे तर आजपर्यंत ज्यांचा मला कुठल्याही कामासाठी फोन येतो बऱ्यापैकी मी सगळ्यांचं काम मार्गी लावत असतो.
हम्म. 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 तुम्ही एक नवीन या ठिकाणी राजकीय म्हणजे प्रवासाकडे तुम्ही निघालाय आणि तुम्हाला मोठा असं आव्हान या ठिकाणी संजय पाटील यांच्या माध्यमातून, याकडे आपण कसं बघताय?
मोठं आव्हान म्हणजे मला तर काय मोठं वाटत नाही. आपण का असं विचारताय ते मला समजेना.
हम्म.
निवडणूक एकदम ज्या दिवशी त्यांची उमेदवारी आणि माझी उमेदवारी फायनल झाली त्या दिवसापासून शंभर टक्के मला खात्री आहे की विजय हा माझाच आहे.
मग हम्म. हम्म. तुमचंच आहे.
होय.
मग जनतेकडून आपल्याला विकासाचं विजन काय असणार आहे की जनतेला असेल की आपण मत मागत असताना तुम्ही कोंढार भागासाठी काय करणार आहे?
कोंढार भागासाठी कोंढार भागात पाण्याची समस्या आहे.
हम्म.
तीन चार गावामध्ये धरण उशाला पण कोरड घशाला म्हणल्यासारखं काम आहे.
हं. हं.
बुडीत बंधाऱ्याचे प्रश्न आहेत दोन तीन गावामध्ये आणि ते काय पंचायत समितीच्या माध्यमातून मी करू शकत नाही, पण चालूचे खासदार आपले आहेत, आमदार आपले आहेत, यांच्या माध्यमातून मी पाठपुरावा करून पहिलं प्राधान्य त्याला देऊन, दुसरी समस्या रस्त्याची फार मोठी कोंढार भागात आहे.
बर. हं, हं. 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 हं.
तर जे रस्त्याची कामं चालू आहेत ही फार दिवसापासून टेंडर झालं, कामं अशीच रखडत पडलीत.
हं. हं.
ही पहिलं निवडून आले की हे पहिले कामं कशी मार्गी लागतील हे बघणार आहे.
हं. बर.
लाईटचा एक विषय आहे, लोकांना पाणी असलं तर लाईट नसते, तर ते लाईट ज्यांना ज्यांना पाहिजे तशी त्यांना जेवढी व्यवस्था करता येईल तेवढी नेते नेत्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त त्यांना सुखसुविधा कशा पोचतील हे बघणार.
हं. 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 हे बघणार. तर मग आता जर सांगितलं तर आम्ही बी कोंढार भागाचा दौरा केला की तुमचं पण नाव प्रत्येक भागामध्ये घेतलं जाते. असे काय तुम्ही जादू केले की मतदार जे राजे तुमच्याकडे आहे, आम्ही पण ग्राउंड ग्राउंड रिपोर्ट केला मग त्यावेळेस आलं पण तुमचंच नाव तिथं प्रामुख्याने घेतलं जातं.
लोकांना कामं करणारा माणूस आवडतच असतो नेहमी आणि मी कामाचा माणूस आहे मी आणि सामान्य कुटुंबातला आहे, पण मी जनतेसाठी चोवीस तास अवेलेबल असणारा माणूस आहे.
हं. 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 हं.
कधीही कोणाचा अर्ध्या रात्रीचा फोन आला तर मी प्रत्येकाचा फोन उचलतो आणि शक्य होईल तेवढं माझ्याच्याने सगळ्यांसाठी पळत असतो आणि दुसऱ्यासारखं मी किंवा समोरच्या उमेदवारासारखं मी थाट कधी माझा दाखवत नाही.
हं. हं. हं.
सगळ्यांबरोबर मिळून मिसळून आणि मी तालमीत पंधरा वर्ष काढल्यामुळं माझा पैलवान मित्र परिवार पण खूप मोठ्या प्रमाणात कोंढार भागामध्ये आहे आणि एक मी शेतकऱ्याचा मुलगा आहे,
हं. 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 सर्वसामान्य घरातून.
सर्वसामान्य घरातला.
बरं, तर ठीक आहे. तर आपल्याला शंभर टक्के गॅरंटी आहे की तुम्हाला जनता निवडून देणार आहे. तर आपलं चिन्ह काय असणार आहे, कुठल्या पक्षातून आपण उभे आहेत?
माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस असणार आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षातून उभा आहे.
हं. मग तुमच्या घरच्यांना उभा केलं ना तुम्ही?
हो, माझ्या पत्नी उभा आहे, तेजस्विनी गोविंद पवार.
धन्यवाद.
धन्यवाद.